आज कामकाज सल्लागार समितीची बैठक होणार आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर चर्चा होईल. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह अंबादास दानवे देखील उपस्थित राहतील. बैठकीमध्ये पावसाळी अधिवेशन तीस जून ते अठरा जुलैपर्यंत घेण्याचा निर्णय होऊ शकतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता पावसाळी अधिवेशनाला विशेष महत्त्व आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकार काय महत्त्वाचे निर्णय घेणार आहे याकडे देखील लक्ष असेल आणि याच अधिवेशनामध्ये जनसुरक्षा विधेयक सादर केली जाण्याची शक्यता आहे. कामगार सल्लागार समितीची आज बैठक आहे. यंदा पावसाळी अधिवेशनाला विशेष महत्त्व असणार आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज चर्चा होणार आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, कामकाज सल्लागार समितीची आज बैठक असणार आहे, कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होईल? मनोज.
नक्कीच तेजस, आज कामकाज सल्लागार समितीची बैठक बोलवण्यात आलेली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. आपण बघितलं तर Vidhan Bhavan येथे सकाळी साडे अकरा वाजता या बैठकीला सुरुवात होईल. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडेल. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं तर या बैठकीमध्ये पावसाळी अधिवेशन हे तीस जून ते अठरा जून पर्यंत घेण्याचा निर्णय या बैठकीमध्ये होऊ शकतो. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता पावसाळी अधिवेशनाला विशेष महत्त्व देखील या आहे आणि या संदर्भात देखील काय चर्चा केली जाते या बैठकीमध्ये हे देखील पाहणं गरजेचं आहे. तसंच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकार काय महत्त्वाचे निर्णय घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसंच या अधिवेशनात जनसुरक्षा विधेयक देखील सादर केले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे महत्त्वाची ही बैठक मानली जाते आहे. आणि या पावसाळी या आपण सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये बघितलं तर पावसाळी अधिवेशनाचं स्वरूप कसं असतं याबाबत देखील चर्चा केली जाणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.